जन्मकुंडलीत मंगळ हा शक्ती, उत्साह, आत्मविश्वास, साहस, क्रियाशीलता, युद्धकारक ग्रह मानला जातो. मंगळ जर योग्य स्थानी असेल तर तो अत्यंत शुभ फळ देतो. खाली मंगळाचे लाभदायक शुभस्थाने दिली आहेत. मंगळाची लाभस्थाने: तृतीय स्थान, थर्ड हाऊस. मंगळ येथे अतिशय बलवान मानला जातो. व्यक्ती धाडसी, निर्भय, मेहनती, प्रतिस्पर्ध्यावर विजय मिळवणारी होते. बंधू भगिनींनो, चांगले राहतात. षटस्थान, सिक्स हाऊस. मंगळ येथे विजयकारक आणि रोग, ऋण, शत्रुवत मात करणारा असतो. स्पर्धात्मक परीक्षा, संघर्ष यात यश मिळते. व्यक्तीला शत्रूवर विजय मिळवता येतो. षटस्थल सहाव्या स्थानावर. दशमस्थान, 10th house. मंगळ येथे कारकीर्द, प्रतिष्ठा, सत्ता, नेतृत्व मिळवतो. व्यक्ती उद्योगशील, प्रभावशील आणि यशस्वी असतो. समाजात मान सन्मान मिळतो. 11वे स्थान, 11th house. मंगळ येथे विशेष शुभ मानला जातो. आर्थिक लाभ, मित्रांचे सहकार्य, आकस्मिक धनलाभ. व्यक्ती महत्वाकांक्षी आणि स्वप्नपूर्ती करणारी असते. ओम अंगारकाय विद्महे भौमाय धीमहि तन्नो कुंज प्रचोदयात.